मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघताय रोखठोक. मित्रो, लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 4 टप्पे आटोपलेले आहेत. या चारही टप्प्यांमध्ये साधारणतः मतदानाचा कल सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे. मोदींच्या सभा, त्यांचं रडणं, त्यांचं एकेरीवर येणं हे सगळं प्रतीक करते आहे की भारतीय जनता पक्षाच्या हातून महाराष्ट्र निसटून चाललेला आहे. मतदारांमध्ये ध्रुवीकरण करून भारतीय जनता पक्षाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ कसा होईल असा प्रयत्न कळत नकळतपणे ज्या पक्षांकडून होतोय, ती वंचित बहुजन आघाडी असेल, इतर कोणते पक्ष असतील, राज ठाकरे असतील, जे प्रत्यक्ष निवडणूक लढत नाही आहेत पण प्रयत्न करतायत, या सगळ्यांचे मनसुबे आता मतदारांच्या लक्षात आलेले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रत्यक्षात काय चित्र राहील याचं जवळपास सगळं क्लिअर झालेलं आहे. मुंबईचं मतदान राहिलेलं आहे आणि मुंबईमध्ये ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे मुस्लिम मतदार प्रचंड प्रमाणावर अतिशय मजबूतीनं उभं राहिलेला आहे, या सगळ्यांचा अर्थ असा आहे की मुंबईमधल्यासुद्धा सर्वच्या सर्व जागा जाण्यामध्ये आता जमा आहेत. या सरकारने सातत्याने वेगवेगळ्या आपल्या सरकारी यंत्रणांचा वापर करून उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यावर ज्या पद्धतीने सामदाम दंडभेद हे सगळी नीती वापरून जसा अन्याय केला, अत्याचार केला, काँग्रेसची राष्ट्रीय स्तरावर त्यांची खाती सील केली, राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनिया गांधी किंवा गांधी नेहरू परिवारावरच एकूण ज्या शेलक्या भाषेत प्रधानमंत्री मोदींनी गेल्या काही महिन्यांपासूनच्या भाषणांमध्ये शब्द वापरणं सुरू केले, यावरून आता ते रडीचा डाव खेळायला लागलेले आहेत. अगदी काल त्यांनी वाराणसीमध्ये आपलं नामांकन अर्ज भरताना, लोकांशी बोलताना ज्या पद्धतीने नकाश्रू ढाळले, हे नकाश्रू हे मगरीचे अश्रू आहेत हेही लोकांच्या लक्षात आलेलं आहे. उत्तर प्रदेशामध्ये यावेळी मोठा गेम होतो आहे. अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष आणि राहुल गांधी काँग्रेस ज्या पद्धतीने एकत्रित आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांना जनसमर्थन प्राप्त होते आहे त्यावरून, आणि राहुल गांधींनी अचानक रायबरेलीमध्ये उडी घेणं आणि अमेठीमधला काँग्रेसचा उमेदवारसुद्धा अतिशय प्रभावी होणं, त्याला प्रचंड जनसमर्थन लाभणं आणि या सगळ्यातून केंद्रीय मंत्री जे आहे स्मृती इराणी यांची सीट, यांची जागाही सुद्धा धोक्यात येणं, ह्या सगळ्या गोष्टी परिचायक आहेत की इंडिया आघाडीला मोठ्या प्रमाणावर लोकांचं समर्थन प्राप्त होते आहे.
देशभरामध्ये एका बाजूला ही परिस्थिती असताना महाराष्ट्रसुद्धा अतिशय पेशानं भिडलेला आहे. महाराष्ट्राचा सातत्याने अपमान करण्याचं काम गेली काही वर्ष इथले प्रमुख उद्योग गुजरातमध्ये नेण्याचं काम, अगदी अलीकडे जी महानंदा डेअरी आहे या महानंदा डेअरीसुद्धा गुजरातच्या डेअरीशी कनेक्ट करणं, इथपासून तर हे सगळे अनुभव मराठी माणसाला आतापर्यंत आलेले आहेत. खुद्द भारतीय जनता पक्षातले अनेक समजदार आणि विचारी नेतेसुद्धा, काही पदाधिकारीसुद्धा आपसात या पद्धतीची चर्चा करायला लागलेले आहेत की हे खूप अति होतं आहे, मोदींचं शहांचं खूप अति होतं आहे. त्याच्यामुळे त्याचा परिणाम भारतीय जनता पक्षातल्या विचारी कार्यकर्त्यांवर सुद्धा होत आहे. त्या महायुतीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत, मग अजित पवारांचा पक्ष असेल, शिंदेंची शिवसेना असेल, शिंदेंच्या शिवसेनेचं ज्या पद्धतीने तिकीट वाटप आणि त्या सगळ्या जागा वाटपाच्या रस्सीखेचमध्ये ज्या पद्धतीने दमन करण्यात आलं, त्यांची अडवणूक करण्यात आली, त्याच्यावरून त्यांच्याही ही बाब लक्षात आलेली आहे की भारतीय जनता पक्षासोबत राहणं काही खरं नाही. ज्या पद्धतीने ते छोट्या पक्षांना गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि छोट्या पक्षांनी त्या त्या राज्यात हळूहळू ते कसे नेस्तनाबूत होतील आणि मग राष्ट्रीय पक्षाचं आपलं स्थान कसं होऊन आपण अधिक जगातली कशी सर्वाधिक मोठी पार्टी म्हणून कार्यरत राहू, अशा पद्धतीचा प्रयत्न सातत्याने भारतीय जनता पार्टीचा होत असताना आजूबाजूच्या सवंगड्यांवर आरोप करणं, त्यांच्यावर प्रहार करणं, त्यांना दुखवणं हे काम सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या मोदी शहा आणि कंपनीकडून होताना दिसते आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये उलट होतो आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमधले जे पक्ष आहेत, म्हणजे शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पक्ष यांच्या उमेदवारांना ज्या पद्धतीने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या सगळ्या प्रांतांमध्ये आतापर्यंतच्या चारही टप्प्यांमध्ये ज्या पद्धतीने मतदान झालं त्याच्या चर्चांमध्ये जर आपण गेलो, मी अनेक मतदारसंघामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी, सामाजिक क्षेत्रातल्या लोकांशी बोललो, त्या सगळ्यांचं एक विचार आला की यावेळी प्रचंड प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये मोदी शहांच्या विरोधात लाट आहे. भारतीय जनता पार्टी कोणत्याही पद्धतीने नको, मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनायला नको. मोदी जर या देशाची तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर महाराष्ट्रासाठी ते मोठं एक अरिष्ट ठरेल, मोठं संकट ठरेल. या मतांवर लोक आलेले आहेत. मोदी जिथे जातात तिथे वास्तविक प्रश्नांवर बोलत नाहीत, केवळ काल्पनिक विषयांवर बोलतात आणि त्यातून लोकांची दिशाभूल करतात, त्यांना भावनिक ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करतात. हाही प्रयत्न लोकांच्या लक्षात आलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये गांधी परिवाराला, प्रामुख्यानं प्रियंका गांधींना, परवा त्यांची नंदुरबारमध्ये जी सभा झाली, न भूतो न भविष्यती अशी सभा होती.
प्रियंका गांधी असो, राहुल गांधी असो, यांच्या भाषणातले मुद्दे, लोकांशी संवाद करण्याची कला, त्यांची समज, या सगळ्या एकूणच त्यांच्याविषयी भारतीय जनता पक्षाने त्यांच्या ट्रोल आर्मीनं ज्या पद्धतीने या दोन्हीही नेत्यांविषयी काही गैरसमज पसरवले होते, ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष राहुल गांधींना आता ऐकलेलं आहे, प्रियंका गांधींना ज्यांनी ऐकलेलं आहे, तर ट्रोल आर्मीनी पसरवलेले गैरसमज आणि प्रत्यक्ष अनुभूती यात जमीन अस्मानचं अंतर लोकांना दिसते आहे. कथनी आणि करणी यामधला फरकसुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांना तो जवळून अनुभवता आलेला आहे. गेल्या 10 वर्षात फारसं काही झालेलं नाही. केवळ तिसऱ्यांदा जर सत्तेवर आलो तर या देशाला महासत्ता बनवायचं आहे, इकॉनॉमीला ट्रिलियनपर्यंत न्यायचं आहे, अशा मोठमोठ्या गप्पा करताना इथल्या सामान्य माणसाला मात्र माझ्या खिशात काही येते आहे काय याचं जेव्हा तो गणित करतो तेव्हा त्याच्या हाती काहीही येताना आपल्याला दिसत नाही. आणि तो हिशेब त्यांनी केल्यानंतर त्याच्याही लक्षात येतं की माझ्या हिताचे जे कार्यक्रम राबवतात ती महाविकास आघाडी आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी गेल्या काही वर्षात काँग्रेस पक्ष असेल त्याला जो त्रास दिलेला असेल, शिवसेनेला फोडलं, राष्ट्रवादी काँग्रेसला फोडलं, हे सुद्धा महाराष्ट्रातला मराठी माणूस विसरलेला नाही आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांचा एकत्रित परिणाम आतापर्यंतच्या 4 टप्प्यांमध्ये तो जाणवायला लागलेला आहे. एका बाजूला मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा, मराठवाड्यातल्या सगळ्या जागा जवळपास भारतीय जनता पक्ष आणि सत्ताधारी महायुतीच्या जाण्यात जमा आहेत. या पद्धतीचं विरोधातलं प्रचंड वातावरण त्यांच्या विरोधात ते गेलेलं आहे. असं असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीला जवळ करणं आणि सत्ताधारी महायुतीची घृणा करणं या पातळीवर आपल्या देशातलं हे निवडणुकांचं पर्व राजकारण आलेलं आहे. अशा वेळी आता जे काही 7 टप्प्यांमध्ये उरलेले जे काही टप्पे राहिलेले आहेत, जेवढ्या काही राज्यांच्या निवडणुका राहिलेल्या आहेत, त्याही राज्यांमध्ये हळूहळू हे वातावरण जाते. खुद्द उत्तर प्रदेशामध्ये जिथून 80 जागा येतात त्या जागांवर सुद्धा उत्तर प्रदेशात जवळपास 50 जागांवर अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांचा जो मजबूत गटजोड आहे तो गटजोड जाण्याच्या प्रयत्नात आहे. मायावतीचा जो जनाधार उत्तर प्रदेशात होता त्या उत्तर प्रदेशातल्या सगळ्या जनाधारांनी या निमित्ताने हा निर्णय घेतलेला आहे. कारण उत्तर प्रदेशातून जे काही अहवाल, जे काही रिपोर्ट येतात, कानावर येते आहे, त्या सगळ्या लोकांनी आता ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा पराभव करणारं जे काही शक्तिशाली गठबंधन असेल तर ते अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांचं आहे. त्याच्यामुळे मायावतीचा जनाधार, त्यांचा मतदार हळूहळू भारतीय जनता पक्षाला पराभूत करणाऱ्या या दोन तरुण राजकारण्यांच्या दिशेनं हळूहळू वळताना दिसतोय. असंच जर झालं तर जिथून शक्यता आहे, ज्या उत्तर प्रदेशामधून भारतीय जनता पक्षाला शक्यता आहे की सर्वाधिक मतं, सर्वाधिक जागा घेऊन आपण तिथून निवडून येऊ, त्याच उत्तर प्रदेशामध्ये सर्वात मोठा खड्डा सत्ताधारी पक्षाला पडताना दिसतो आहे आणि हा खड्डा निश्चित पडणार आहे, कारण लोकांना आता कळलेला आहे. सामान्य लोक, सामान्य जनता जी असते ती मुकी असते, तिला फार काही से नसतो, बोलायला संधी नसते. सामान्य माणूस बोलला तर इतरत्र सगळ्या बाजूंनी तो सत्तेनी, दमनानी, अन्यायानी, अत्याचारांनी दाबला जातो. त्याच्यामुळे तो स्वतःच्या भावना उघडपणे व्यक्त करत नाही, तो करताना दिसत नाही. मात्र मतदान ही उत्तम संधी त्याला या निमित्ताने आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचा हा अनाचार, दुराचार, अत्याचार जर संपवायचा असेल तर मतदानाचं ते EVMवरचं बटन दाबून तो आपण संपवू शकतो. तोच आपला सर्वाधिक मोठा आवाज असू शकतो. याचा साक्षात्कार सामान्य आणि मुक्या मतदाराला झालेला आहे आणि तो साक्षात्कार निश्चितच 4 जूनला घडून येईल. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.